कांदळी गावचे माजी सरपंच बाळासाहेब बढे यांनी घेतलेली ती गाडी हीच ती तिचं उद्या खऱ्या अर्थाने राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या हस्ते या गाडीचं पूजन केलं जाणार आहे. बाळासाहेब बढे यांनी ही घेतलेली गाडी अतिशय सुंदर आहे. ह्या गाडीची किंमत बहुतेक दीड कोटीच्या आसपास असावी आणि या गाडीचं उद्या याचे कृषीमंत्री दत्तामामा भरणे यांच्या हस्ते या गाडीचं पूजन केलं जाणार आहे. बाळासाहेब बढे हे कांदळी गावचे माजी सरपंच राहिलेले आहेत. त्यांचं काम खूप चांगलं राहिलेलं आहे आणि एक चांगला माणूस एक नवीन गाडी घेतोय. खरोखरच बाळासाहेब, तुम्हाला मनापासून धन्यवाद. गाडीचं रेंज रोव्हर आहे. गाडी खूप देखणी आणि आकर्षित आहे. बहुधा त्या गाडीची किंमत दीड कोटीच्या आसपास असावी. ही गाडी दोन चार महिने अगोदर बुक करावी लागते. एक बाळासाहेबांचं काम नेहमी कुटुंबासाठी खूप चांगलं राहिलेलं आहे. त्यांनी त्यांच्या कुटुंबातील सदस्यांसाठी हे एकदम चांगली लक्झरी गाडी घेतलेली आहे. बाळासाहेब बढे, आपल्याला मनापासून धन्यवाद.